आज आपण पुस्तक भटोबाचा कर्दनकाळ ज्योतिबा हे पाहणार आहोत. ह्या पुस्तकाचे लेखक पुरुषोत्तम खेडेकर आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. भाग दोन, सावित्री देशातील पहिल्या शिक्षिका. शिक्षणाचा प्रसार वाढला तरी शिक्षकांची कमतरता वाढली. सनातनी ब्राह्मण मंडळी ज्योतिबांना मदत करणाऱ्या शिक्षकांना वाळीत टाकत होती. शेवटी ज्योतिबांनी स्वतःची पत्नी सावित्री हिस रात्रंदिवस शिकवले. सावित्रीने मोठ्या हिमतीने मुलींना शिकवायला सुरुवात केली. सावित्रीबाई फुले ह्या भारतातील पहिल्या शिक्षिका होत. त्यांच्यासोबत त्यांना फातिमा शेख ह्या त्यांच्या मैत्रिणीचीही मदत मिळाली. फातिमा बीबी ह्या देशातील पहिल्या मुसलमान शिक्षिका आहेत. सावित्री ज्योतिबा ही जोडी धर्माविरुद्ध वागत आहेत म्हणून त्यांच्यावर बहिष्कार टाकण्याचे आवाहन सनातनी ब्राह्मणांनी केले. सावित्रीबाई घरातून शाळेपर्यंत शिकवण्यासाठी एकट्याच पायी जात. त्यांच्या अंगावर ब्राह्मण सनातन्यांनी शेणघाण फेकली. त्यामुळे शाळेत घाणेरड्या अंगाने शिकवणे जमत नव्हते. ज्योतिबांनी सावित्रीस दुसरे एक लुगडे सोबत नेण्यास सांगितले. घाणेरडे लुगडे बदलावे, तेथे आंघोळ करायची व मुलींना शिकवायचे असा प्रकार सावित्रीबाईंनी सुरू केला. त्यामुळे चिडून एके दिवशी आडदांड चित्पावन ब्राह्मण माणसाने सावित्रीला एकटे अडवून तिच्याशी अंगलट करण्याचा प्रयत्न केला. पण सावित्रीने त्यालाच झोडपून काढले. त्यानंतर सावित्रीला होणारा त्रास कमी झाला. शेवटचे शस्त्र म्हणून कर्मठ ब्राह्मण सनातनी मंडळी शिक्षण घेणाऱ्या मुलींच्या आई-वडिलांना भेटून धमक्या देऊ लागले. मुलींना शिकवू नका असे सांगू लागले. मुली जर शिकल्या तर तुमचा निर्वंश होईल असे धर्मशास्त्राचे दाखले देऊ लागले. याशिवाय शिकलेल्या मुलीने जर स्वयंपाक केला तर त्या स्वयंपाकात अळ्या निर्माण होतील अशी भीती घातली. सावित्री ज्योतिबांनी ह्या सर्व पालकांच्या मनातील भीती घालवली. मुलींचे आईवडीलही खंबीर राहिले. त्यामुळेच ह्या देशात मुक्ता साळवी ह्या मातंग समाजातील विद्यार्थिनीने सन अठराशे पंचावन्न मध्ये धर्माविरुद्ध बंडखोर विद्रोही निबंध लिहिला. परिशिष्ट दोन. ताराबाई शिंदे सारखी महिला अठराशे ब्याऐंशी मध्ये स्त्री पुरुष तुलना हे पुस्तक लिहून जगातील पहिली स्त्रीवादी लेखिका निर्माण झाली. तर तानुबाई बिर्जे ही जगातील पहिली वृत्तपत्र संपादिका होऊ शकली. दीनबंधू हे वर्तमानपत्र तानुबाई बिर्जे यांनी चालविले. त्यामुळे सावित्रीबाई फुले ह्या शिक्षणाच्या दात्या देवता आहेत. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुढचा व्हिडिओ तुम्हाला खूप महत्त्वाचा मिळणार आहे.